असं कुरकुरीत बिस्किट कोणाला नको, तेही गव्हापासून, आरोग्यदायक आणि चविष्ट. सगळ्यांना नमस्कार, मी आहे प्रिया आणि हनीप्रिया खजानामध्ये आज आपण बघणार आहोत एकदम टेस्टी आणि कुरकुरीत गव्हाच्या पिठाचे बिस्किट. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतील अशी ही बिस्किटची रेसिपी आहे. काहीही मोठं साहित्य नाही, तरीही टेस्टी आणि कुरकुरीत गव्हाच्या पिठाचे बिस्किट आपण आज बघणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न घेता रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला गॅसवरती एक भांडं ठेवायचं आहे. यामध्ये थोडंसं कमी एक वाटीपर्यंत गूळ घालायचा आहे, म्हणजेच वन थर्ड कप यामध्ये मी गूळ घालत आहे. यानंतर यामध्ये पाव वाटी पाणी घालायचं आहे. चमचेनं मिक्स करत कमी आचेवर गुळाला पूर्णपणे विरघळून घ्यायचा आहे. इथे आपल्याला कुठल्याही प्रकारचा पाक तयार करण्याची गरज नाही, फक्त इथे आपण गूळ हे विरघळून घेणार आहोत. गूळ हे पूर्णपणे विरघळल्यानंतर गॅसचा फ्लेम बंद करायचा आहे आणि या गुळाच्या पाणीला थंड होण्यासाठी बाजूला काढून ठेवून देऊ. गुळाचे पाणी हे पूर्णपणे थंड होईपर्यंत दुसरीकडे एका भांड्यामध्ये दोन वाटीपर्यंत गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये अर्धी वाटी रवा आणि पाव वाटीपर्यंत डेसिकेटेड कोकोनट पावडर घालायचा आहे. जर डेसिकेटेड कोकोनट पावडर नसेल तर या ठिकाणी तुम्ही सुके खोबरे ते मिक्सरला लावून त्याचं पावडर तयार करून ते सुद्धा यामध्ये घालू शकता. यानंतर दोन चमचे तीळ, अर्धा चम्मच वेलची पूड, एकदम थोडंसं मीठ आणि दोन चमचे इथे तूप घालायचं आहे. आता हातानेच या तुपाला या मिश्रणामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. पिठाला हाताने थोडंसं चोळत चोळत इथे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तूप आणि पीठ एकत्र छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ एकदम ओलसर आणि मऊसर तयार झाला पाहिजे. तर अशा प्रकारे मिक्स करून घेतल्यानंतर पीठ इथे मऊसर तयार झालं आहे की नाही हे बघण्यासाठी पिठाची मुठी तयार करून बघा. जर अशा प्रकारे मुठी बनत असेल तर इथे आपला परफेक्ट पीठ हे बनून तयार झालेलं आहे. जर पिठाची मुठी बनून तयार होत नसेल तर परत यामध्ये थोडंसं तूप घालून पुन्हा एकदा तयार करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे पीठ हे तयार करून घेतल्यानंतर आता यामध्ये आपण जे थंड करण्यासाठी ठेवलेले गुळाचे पाणी होते ते यामध्ये घालायचं आहे. गुळाच्या पाणीला इथे मी गाळून घेतली आहे, म्हणजे ते स्वच्छ होणार. आता या पिठाला या पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे आपण मळून घेणार आहोत. तर सुरुवातीला इथे मिक्स करून घेऊ आणि यानंतर या पिठाला इथे मळून घेणार आहोत. पीठ मळून घेताना घट्ट वाटत असेल, पीठला छान असं मळता येत नसेल तर यामध्ये थोडं थोडं पाणी घालत पिठाला मळून घ्यायचं आहे. हे बिस्किट तयार करून घेताना पिठाला आपल्याला थोडंसं घट्ट असं मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता पीठ हे थोडंसं घट्ट असं मळून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे घट्ट पीठ मळून घेतल्यानंतर याचे आपण गोळे तयार करून घेणार आहोत. तर इथे मला तीन गोळे हे तयार झालेले आहेत. आता एक गोळा हातात घ्यायचा आहे, उरलेल्या गोळ्यावरती झाकण लावून ठेवून देऊ.
आता या पिठाच्या गोळ्याला रोल करून घ्यायचा आहे. एकदम बारीक रोल तयार करू नये, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तयार करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला बिस्किट हे छोट्या आकाराचे हवे असतील तर रोलला इथे आपण थोडंसं बारीक करून घ्यावे. तर अशा प्रकारे पिठाचा रोल तयार करून घेतल्यानंतर याला आपण चाकूने क्रॉस कटमध्ये कट करून घेणार आहोत. या रोलला कट करून घेताना खूप जाडसर कट न करता अर्धा इंच गॅपने आपण हे कट करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे इथे आपण कट करून घेणार आहोत. चाकूने रोलला दाबून आपल्याला कट करायचं नाही आहे, तर कापल्यासारखं त्याला आपण कट करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे उरलेले पिठाच्या गोळ्याचे सुद्धा याच पद्धतीने रोल तयार करून घ्यायचा आहे आणि चाकूने ते आपण कट करून घेणार आहोत. अशा प्रकारे कट करून घेतल्यानंतर त्याला आपण परत हाताने आकार देऊ नये. कट करून घेतल्यानंतर ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता या पिठाचे टेक्स्चर किती सुंदर असं फुललेलं आहे, छोटे छोटे छिद्र हे दिसत आहे. तर अशा प्रकारे तयार करून घेतल्यानंतर आता हे आपण फ्राय करून घेणार आहोत. हे बिस्किट फ्राय करून घेताना काही टिप्स आहेत, ते जर तुम्ही फॉलो केले तर परफेक्ट बिस्किट हे बनवून तयार होणार. चला तर मग बिस्किट देखील फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवरती कढई ठेवलेला आहे, यामध्ये तेलसुद्धा गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल हे मीडियम गरम झाल्यावरतीच यामध्ये एक एक करत बिस्किट सोडायचं आहे. तेल जर खूप जास्त गरम झालेलं असेल तर बिस्किट टाकल्यानंतर लगेच कलर येणार आणि बिस्किट हे आतमधून शिजणार नाही. कढईमध्ये जितके बिस्किट मावतील तेवढेच बिस्किट इथे टाकायचं आहे. दोन मिनिटांपर्यंत याला हलवायचं नाही आणि दोन मिनिटांनंतर हळुवारपणे चमचेनं याची दुसरी बाजू देखील फ्राय करून घ्यायचं आहे. बिस्किट हे पलटवून घेताना छोटा चम्मच वापरायचा आहे, जेणेकरून ते आपण हळुवारपणे पलटवून घेऊ शकतो. बिस्किटला तळून घेताना कमी ते मध्यम आचेवरतीच आपण तळून घेणार आहोत. चमचेने इकडून तिकडून करत बिस्किटच्या दोन्ही बाजूने गोल्डन कलर येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता बिस्किटला दोन्ही बाजूने छान असं गोल्डन कलर आलेला आहे. बिस्किट इथे छान असं तळले गेले आहेत. आता झाऱ्याने एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. हे बघा किती छान असं कलर आलेला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर याच पद्धतीने उरलेले सगळे बिस्किट आपल्याला तळून घ्यायचं आहे. बिस्किट हे तेलातून बाहेर काढल्यानंतर थोडंसं नरमच वाटणार, पण जसं जसं बिस्किट हे थंड होत जाणार ते कुरकुरीत बनून तयार होणार. तर अशा प्रकारे घरच्या घरी एकदम सोपी आणि एकदम हेल्दी gavache biscuits बनवून तयार झालेली आहे. तर हे बिस्किट तुम्ही evening snacks म्हणून किंवा चहासोबत नक्की ट्राय करू शकता. तर तुम्हीसुद्धा एकदा या पद्धतीने बिस्किट नक्की ट्राय करून बघा. ट्राय करून बघितल्यानंतर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि Honeypriya'skhazana चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.